झालं का काढून?
चाललंय की काढायचं, धुवून घेते या. चिक चिकाच म्हणते गहू चिक काढायचं संध्याकाळ.
हा.
कालच्या कुरवड्या केल्या.
हम्म.
आता आज एक चाललाय काढायचा. सकाळ झाला ह्यात आणखीन आहे.
स्वच्छ धुतला जातो.
हो,
हे गहू आपला आहे ह्याचा गोल्डन
एक नंबर गहू आहे.
चिक एक नंबर निघतो. आजच्या कुरवड्या केलत्या, खतरनाकच झालत्या का नाही?
पांढऱ्या शुभ्र झाले.
असू दे, संध्याकाळी टायमिंग झालाय मस्त की. मग मग काय म्हणती?
काय ना चाललंय का ते धुवून घ्यायचं मस्त पैकी स्वच्छता.
होय का?
हा, चिक काढायचा.
हां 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 हां. कोणाची गाडी होती? मग काय म्हणती?
काय नाही बघा,
काय होतं माहिती आहे का, ती चाललंय तिचं काम हळूहळू आपलं डिगी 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 एकटीचं.
स्वच्छ बघा किती स्वच्छ गहू धुतला जातो. पांढरा शुभ्र अशा तुम्हाला गव्हाच्या कुरडया मिळतील.
हम्म.
घ्या. अरे चिक बघा संध्याकाळ चिक काढताना बी तुम्हाला दाखवतो मी कसं चिक काढतो, किती वेळ त्याला धुवायला लागतं, किती हे करायला लागतं.
आपल्याला काय चिकाडाची मशीन नाही बरं का, आम्ही मिक्सरवर चिक काढतो.
मिक्सरला काढतो चिक.
हां, पण चिक म्हणजे चिक आणून शिजवला कुठं जातो तो काय चुलीत केलेली. हे सकाळी तर शिजवला होता, शिजवला. पण काय होतं माहिती आहे का, दाखवा आता येत नाही का नाही ग, कारण की आम्हाला कुरड्या करायला म्हणजे तिला ताप होतोय. मी आहे मदतीला म्हणून आम्ही ले लेबर घेतो, लेडीज घेतो आम्ही, पण ते दाखवता येत नाही व्हिडिओमध्ये आम्हाला ती.
काढणार कोण? हा,
हा असा प्रॉप पिक्चर होतो आमचा. तर असून द्या, तुम्हाला कुरड्या बांधायला बी दाखवतो आम्ही, तळून बी दाखवतो हे का नाही वाळली की. तुम्हाला कसं आहे?
उद्या वाळले की तळून दाखवा.
हां, हे तिसरा डबा आहे का, मग त्याच्या लगेच दुसरा डबा आणखी नाही.
टप घ्या पलीकडं.
हां, काय म्हणते? घेऊ का?
अजून एक पाण्यानं धुवून घ्यायचं आहे.
होय का?
हा, मग टप तिकडे घ्या, ह्यातलं काढायचं.
पडल पडल ती खाली पडल.
कुठलं पलीकडं वर
कुठे घ्यायचं टप? फारस मधलं टप आहे इथं, काय साधं सुद्धा नाही इथं.
काय असं सगळं स्वच्छ असं घाण अजिबात नसते त्यात, आता खडा सुद्धा दिसणार नाही तुम्हाला.
हा बघा.
मग दोन माणसं लागते ती ना, त्यामुळे व्हिडिओला जरा प्रॉब्लेम येतो. मग व्हिडिओ काढायला कोण नसतं.
हम्म.
स्वर आमची खेळण्यात गुंतलेली असते.
आणि तुम्ही आयऱ्या गैऱ्यांचा त्यात विचार करता, कमेंट करता, आयऱ्या गैरी कशी नाहीत त्यात. आयरी गैरीच आम्हाला नाही ती, आयरी गैरी आम्हाला कवाच मिळती या.
ही घ्या, ही घ्या टपात इकडं, ही टाका त्या टपात.
कसं आहे, मला राग लय येतो मला. मी व्हिडिओ काढायचं माझं न कारण ते आहे बरं का, मी व्हिडिओ लय दिवस दाट काढत नाही. कारण का काढत नाही, कसं आहे, एक तर महत्वाचं माझं करायचं मला हे पोरांसाठी करायचं, भविष्यासाठी. आमच्यासाठी कोणी काय केलं नाही, एक पहिली गोष्ट. आणि तुम्ही आयऱ्या गैऱ्यांच्यात काय विषय काय विषय काढ नका, कोणाचं नाव घेऊ नका तुम्ही आता, कारण कोण कोणाचं नसतं जगात.
मॅडम बसला काय अभ्यासाला?
कशाला बसला?
अगं भैया आमची स्वरा काम करू लागते बरं का. मग असं मस्त वातावरण झालंय का. आबा बसले तिथं, तुम्हाला आबाला दाखवतो मी थोड्या वेळात, आहे का नाही?
आबा चाललंय निवांत.
हम्म
आबा लक्ष ठेवतो आमचं.
आबा लक्ष ठेवतो राव, आबा देव माणूस आमचा आहे खरं तुम्हाला सांगतो, कधीच काय म्हणत नाहीत आबा.
आबाला पहिली कुठे घ्या का, चला आले टप
आबाचं काय नसतं.
घ्या, चला. कसं काम करायला लागतं.
हे असं आहे बघा. मग काय होतं माहिती आहे का, मग मला काय करतात ना एकट्याला. थांबा एक मिनिट बस का.
नीट जरा मोबाईल पडल नाही तर राहत. बस झालं धुती का आता खळखळ पाण्याने धुतल्या गहू काय का.
स्वच्छ पाण्याने धुवायचं, ताजं पाणी भरलं या. आता जेवढ्यात बोर चालू केलं तो का तिथं तो का डाव भरून ठेवलाय, हांडी आत नेऊन ठेवलं. आणि आता म्हणलं आहे का नाही चाललंय बघा धुवायचं आपलं इथं.
हा, धुवायचं आणि भरायचं.
पाणी गेलं खाली सगळीकडे.
राहू दे की, पाणीच लागतं ह्याला स्वच्छ करायचं,
हो का, एकदम स्वच्छ गहू धुतला हो का. अजून कसला धुवायचा हो का, कारण की धुतल्याने काय होतं वास मारत नाही.
स्वच्छ होतं सगळं, कचरा बिचरा अजून चिकीला दोन चार वेळा गाळ गाळला जातो.
हा आणि स्वच्छ घाण निघून जाते. हा असू द्या, तुमच्या पण चांगला माल देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तुमच्या पण व्यवस्थित यावा आणि टेस्ट लागावी, हे का नाही.
हा
आज बनवली बघा, आज सुरुवातच केली.
हा
आज पहिला काढला एक गाणा एका डब्याचा काढला, आता उद्या काढायचा हे डब्याचा आणि परवा दिवशी त्या डब्याचा, सलग तीन गाणं काढायचं ते.
का सकाळ. हा हा कंटिन्यू बघा आपलं आता चालूच राहील.
हम्म
आता सध्या सहा किलोला ऑर्डर आहे बघा, त्याच्यामुळे कंटिन्यू चालूच आहे आमचं करायचं.
हम्म
जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर टाकू शकता, पण परत तुम्हाला तर माहित आहे परतचा दिवस जरा हे येतं, परत मग पाऊसही चालू होतो, मग तुम्ही सुरुवात करता की आम्हाला कुरडई पाहिजे. आम्ही काय बनवून ठेवत नाही, ताजी ताजीच बनवून दिली जाते उन्हाळ्याच्या सीझनला.
हा त्या अगोदरच ऑर्डर टाका त्यासाठी शक्यतो करून.
हा कुणाला पाहिजे असेल तर
आणि ह्याला कसं आहे बनवायला ऑर्डर तुम्ही अगोदर देऊन ठेवा, कारण ह्याला बनवायला वळवायला वेळ लागतो
हा वेळ लागतो.
असं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कमेंट करता, खूप छान करता कमेंट बरं का, आणि तुम्ही उल्लेख करता आयऱ्या गायऱ्यांचा उल्लेख त्यात करता, पण त्याचा आम्ही कमेंटला रिप्लाय का देत नाही मी, कारण आयरे गायऱ्यांचा रिप्लाय द्यायचाच नाही मला. आमचा जीव आणि आम्ही बरं, आमची पोरं भले, पण आबा आमचं देव माणूस आहे इथं, खरं तुम्हाला सांगतो. आबा आमचं देव माणूस आहे खरं, कधीच आपल्याला दुखावलं नाही त्यांनी आणि त्यांना बी आपण कधी दुखावलं नाही.
काय
आबा चांगला आहे, पहिली गोष्ट तुम्हाला सांगायचं मला, हे का नाही.
गडीभरच्या नाही
बाकी काय नाही बघा,
एवढं काम होते मग तू आज.
असं मस्त वातावरण झाले. तुम्हाला राग येईल बरं का, राग काय येऊन देऊ नका, कारण की काय होतं माहिती आहे का, तुम्ही आयर कारणाचा विचार करता, ती बोटं मोडती, ती बोट आमची. आता कसं आहे तुम्हाला ते मला सांगायचं नाही, मला कसं आहे मी ह्यात आलो या सोशल मीडियावर, मला कोणाचा इथं उल्लेख करायचा नाही, महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट. तुम्हाला मोहर लागला, मला व्हिडिओ टाकायचं म्हणजे मूडच नाही खरं तुम्हाला सांगतो. एक मी चॅनल असा घालवला आहे आणि त्या माणसांमुळे घालवलाय मी, मला बोलायचं नाही त्याविषयी खरं.
हो का, मला मूड राहिलं नाही खरं तुम्हाला सांगतो, व्हिडिओ टाकायचा मूड राहिला नाही. फक्त का हे बायका पोरांसाठी करायचं आहे, आपल्यासाठी कुणी काय करून ठेवलं नाही. पहिली गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे मला. आणि हिथनं बी आपण लवकर बाहेर पडणार आहे, तुम्हाला कळेल थोड्या दिवसात. फक्त तुम्ही त्या आयरे गैऱ्यांचा विचार सारखा कमेंट करता तुम्ही, आयरी गैरी कुठेही आयरी गैरी नाही ती मला. झालं बघा दोन. मी एकदा तोंड चालू ठेवलं का नाही, मी तोंड बंद ठेवत नसतो. मग माझं फक्त तोंड चालू करणार आहे का नाही, हे कारभार.
ते बघ गहू स्वच्छ धुतलाय आणि भिजाय घालताना दोन तीन वेळेस धुतला नाही, त्यात उडी पण घाण जात नाही.
हम्म. आणि आमचं तुम्ही हजार जणांना बघितलं का ते आम्हाला लय झालं, काय नको. परत नवीन सुरुवात करील, पण धूमधडाक्यात करील, एकाच स्वतः जीवावर. हो, वेळ लागेल. अहो तुम्हाला खरं नाही, एखादी गोष्ट करा गेली का करायला तर पाय खेचणारी पहिली घरातली ती. खरं तुम्हाला सांगायचं, मला त्याविषयी काहीच बोलायचं नाही तुम्हाला. खरं तुम्हाला सांगतो, मी वेळ आल्यावर सगळं सांगेल, उखाणे सगळं फोडून दावील मी. फक्त मला बाहेर पडायचं येत नाही ही डोक्यात माझे. मला फक्त आबाच महत्वाचा इथं, आबाचं आबा माझ्यासाठी देव माणूस आहे इथं. मला दुसरं काहीच बोलायचं नाही तुम्हाला. आणि तुम्ही मला खरं काही कमेंट करून तसलं विचारू नका मला, कुठं गेली ती आयरी गैरी, ती माझ्यासाठी मिळती आहे. हो, कारण इथली जाऊन तिथं चाडग्या लावती ती. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे तर मला खरं आहे माझं, मी व्हिडिओ टाकत नाही, मला व्हिडिओ टाक वाटत नाही ती खरं. आता ही मी वय दिवसात दहा दहा व्हिडिओ टाकील, टाकायचं म्हणल्यावर. पण मग ताईंनी बऱ्याच ताईंनी सांगितलं तुमचं तुम्ही स्वतःचं चाललंय चालून दे. टाकू का तुम्हाला? वाळून गेली बरं का, कणसं काढायला ती आहे का नाही तिथे ग ताई? मका काढायली का ग? मग उद्यापासून शेज लाव आहे का नाही ग? फोन येतोय. झालं का?
हो झाला धुवून स्वच्छ ठेवायला.
झालं, पावणे सात वाजले ते. पण स्वच्छ धुतलं बरं का. हो का, हे बघवलं कसं भरलं संपलं, कळशी मग काय संपली तिथली एक.
कुठे टाकली मग?
होय, त्या अगोदर मी कळशीन धुतलं होतं.
हो आधीच.
हा, आता बघुलं संपवलं एक बघा.
काय
झालं धुवून. आता हे काय करायचं,
नाही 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 फेकत तो तिथे ठेवली.
बारीक करायचं.
चला ठेवा.
चला आत ठेवायचं आता. ही तुम्हाला फक्त आबा दाखवा. अहो आमचा देव माणूस आबा आहेत. खरं तुम्हाला सांग, त्यांच्या आशीर्वाद आमचं लय भारी चाललंय हो. पुण्य चाललंय आमचं, पुण्य लाभलं आम्हाला. आणि आबाने कुठली गोष्ट सांगितली आपण करतोच आबा, काय नाही म्हण कर तुमची. होय आबा, करतो का नाही तुमची गोष्ट, ऐकतोय का नाही?
हो
ही आम्हाला माणूस चांगला आहे बरं का. म्हणजे चांग चांगला म्हणजे कधी सतावणार नाही, कोणाचं काय म्हणणार नाही बिचारा.
हो
खरं सांगतो मला, छायाला मला मागून म्हणणार काय दी मला, पण हिकडचं तिकडं कधीच करणार नाही बिचारा. आणि खरंच कधीच म्हणजे तुम्हाला सांगतो, स्वतः जीवाच्या माणसाने कधीच ऐश केली नाही. खरं तुम्हाला सांगतो, कमवून भरपूर ठेवलं, भरपूर ठेवलं,
कमवून ठेवलं.
पण माझ्यासाठी देव माणूस म्हणलं तर हीच माणूस म्हातारा.
ते कसं कमावलं सांगतो.
आबा म्हणायचं म्हातारा तर माणसं नाही तर आबा माझा इथं.
तिथं मागितलं उमराने मरेल तरी नाही, फाशीला दी तरी नाही.
हा हा
मग आता काय करायचं म्हटलं देवा. मग सभागीन बाबा उरली आमच्या दारातली.
बरं असू द्या जुन्या गोष्टी तुमच्या, कोण्या तोडल्या असेल, गेलं गेलं गंगेला मी आलं, महत्वाचं तुम्ही कमवून ठेवलं, मग हे महत्वाचं आहे,
कमवून हो कमवून काय
आहे का नाही? बाकी काय नाही.
पावलंय मला कमवून ठेवलं ती.
हा कसं असतं,
पुन्हा चार रुपये बुडवलं नाही ते काय नाही तसलं नाही.
नाही नाही काय नाही काय नाही. आणि मा आबानी कष्टाने कमावलं त्या आम्हाला मिळलं, आमच्या नाव झालं म्हणायचं का नाही बा?
हो झालं नाव झालं तर.
काय म्हणायचं, कष्टाने आम कष्टाने कमावलं मिळलं, हरामचं नाही मिळलं आम्हाला.
हो कस नाही नाही हरम नाही नाही कसं
का मिळलं हरामचं आम्हाला? कष्टाने आबाला कमावलं दिलं आम्हाला आबानी, आमच्या आजोबाने आम्हाला दिलं, हरामचं नाही भेटलं राव आम्हाला.
हा
आणि ते आम्हाला हरामचं म्हणजे टिकणार आमच्या वस्तू, ते जाणारी नाही राव.
नाही नाही
काय म्हणायचं आबा, त्या कष्टाला कमावलं म्हणून लक्ष्मीच फुलणार त्याच्यावर.
कमवून ठेवलं. हो हो
काय म्हणायचं आबा? आणि ती खरं आबामुळं खरं तुम्हाला सांगतो. आता काय झालंय माहिती आहे का, आम्ही एक तर वी म्हणजे ती बनवत नाही स्वयंपाक महत्वाचं, काय कसं बनवलं की आबाला काय मागेल ती देतो आपलं, अंडी कुंडी कुठं काय. आणि त्यात काय झालंय, तिचा दिवस गेलतंय तिला ना, दिवस गेल्यामुळे तिला लक्ष नाही. आमचं आमची धावपळ तिकडे चालली आहे आणि आम्ही दोघंच झकाडतोय, आमच्या मदतीला कोणी नको येऊन द्या.
नाही नाही
आबा फक्त डोळ्याने
इकून तू सकाळचा म्हणजे आबा काय चाललंय, संध्याकाळी काय काय चाललंय आबा, येणार बसणार पाया पडणार राम राम.
आहे का, आपल्यासाठी देव माणूसच आबा, खरं तुम्हाला सांगतो.
हो
आणि आपण कधी सरणार नाही. मग चला आबा येऊ का मग?
या या
आता कसं आहे, उडदाचं पापड अजून बनवा घेतलं नाही तो, आबा लय आवडतात पापड ती, पण ती बनवाय घ्यायचं, ती बनवाय उद्यापासून उद्या परवापासून बनवाय मला घ्यावंच लागणार आहे ती.
हो
आणि त्याची ऑर्डर आहे त्या भरपूर, दोन चार किलोची ऑर्डर आहे. तर असून द्या, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा.
हो
आणि हे आमचा देव माणूसच आहे खरं तुम्हाला सांगतो, आमच्या देव माणसासाठी लाईक करा, आहे का नाही आबा? आबाला आपल्या व्हिडिओमध्ये येतं.
अहो मला माझं वय किती असेल?
हा <laughs> चाळीस पंचेचाळीस कुठला आबा?
चाळीस पंचेचाळीस
आबा तुमचं वय चाळीस पंचेचाळीस नाही, शंभर एक गाठा लागला तुम्ही.
तर
<laughs>
अवश्य आहे बाबा.
चला येऊ का मग? चला, व्हिडिओ कसा वाटतोय सांगा, लाईक करा. आता काय काढला व्हिडिओ, काढ वाटत नाही व्हिडिओ, असं मन मोकळा व्हिडिओ काढ वाटत होता खरं, पण कुणी तर माझ्या करणी केली अहो करणी, खरं तुम्हाला सांगतो. पण जाऊन द्या, येतो व्हिडिओ असंच. येऊ का?
काय बोलताय न्या की आता.
अगं नाही ग बाय.
आम्ही चाललो या तिकडं.
कुठं ग, कशाला ग? आ
त्या पोरीने एक वैताग आणलाय नुसतं, भरत बी नाही दप्तर नीट.
कशी आमची जोडी सांगा. ऐ.
फाडू नको पोरे.
कशी काय जोडी आमची सांगा.
सरा.
चला बाय मग.